SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम विकास योजनेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्राला प्रोत्साहन म्हणून कोगनोळी, तालुका निपाणी येथील अभियांत्रिक शिक्षण घेणाऱ्या सुमारे 21 विद्यार्थ्यांना मासिक स्कॉलरशिपचे प्रमाणपत्र दिनांक 20 रोजी येथील मराठा मंडळ येथे माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत धर्मस्थळ ग्रामविकास योजनेचे कोगनोळी फील्ड ऑफिसर अनिल दावणे यांनी केले. तर प्रास्ताविक करताना तालुका अधिकारी मंजुनाथ एच म्हणाले, गेल्या 15 वर्षापासून कोगनोळी येथे धर्मस्थळ ग्रामविकासच्या माध्यमातून अविरतपणे काम सुरू असून समाजातील महिलांना शैक्षणिक, आर्थिक सक्षम करण्याचा हा मुख्य उद्देश धर्मस्थळ संस्थेचा आहे. गटातील महिलांची मुले उच्च शिक्षित शिक्षण घेत आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुज्ञान निधी शिष्यवेतन या योजनेमार्फत सदर शिष्यवृत्ती देणार असल्याची माहिती दिली. याप्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक दगडू नाईक सर, ग्रामपंचायत सदस्या स्वाती शिंत्रे, विद्या भटकर, युनियन अध्यक्षा, सेवा प्रतिनिधी उपस्थित होत्या. आभार देखील अनिल दावणे यांनीच मानले.